नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आणि आपण आहोत महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर ओळखलं जाणाऱ्या कळसुबाईशिखर या शिखरावरच्या पायथ्याशी. आणि त्या ठिकाणी आमची सासरवडी आहे आणि त्या गावाचं नाव आहे परदेशवाडी. पाठीमागे गाव आहे आणि आमची पत्नी आणि मी त्या ठिकाणी आलेलो आहे. आणि आता संध्याकाळचे सहा साडेसहा ठिकाणी झालेले आहे आणि खूप छान पावसाळ्यामध्ये निसर्ग या ठिकाणी असतो. सध्या आता उन्हाळ्याची चाहूल या ठिकाणी लागलेली आहे आणि पाठीमागं आपले आहे कळसुबाईशिखर.